हाताची संस्काराची रुजवण तुमच्यावर करत असताना शिस्तीचा पडघा हा उंगरावाच लागतो आणि त्या शिस्तीच्या मुशीतूनच एक चांगलं सुंदर असं व्यक्तिमत्व तयार होत असतं. मला आनंद वाटला आता सदानंदाने सांगितलं की आमची जी काही मंडळी आहे, आमचे जे काही विद्यार्थी आहेत ते भारतीय लष्करात आपली सेवा बजावत आहेत, सेवा बजावून सेवानिवृत्त झालेले आहेत. आणि काही मंडळी असे आहेत की जे ब्रँडेड शेतकरी आहेत. त्यांना अतिशय छान शब्द वापरला ब्रँडेड, कारण आजच्या जगात ब्रँडला फार महत्व आहे.
हम्म.
मित्रांनो, जरी तुम्ही ब्रँडेड असला तरी तुम्ही काळ्या आईची सेवा करताय आणि काळ्या आईची सेवा करण्याचं भाग्य प्रत्येकाच्या नशिबात नसतं.
नसतंय, बरोबर.
माझ्या शेतकरी विद्यार्थी मित्रांना मनापासून माझा सल्ला आहे की तुम्ही ब्रँड आहात आणि आयुष्यभर ब्रँडच राहा. काही विद्यार्थिनी गृहिणी आहेत. गृहिणी म्हणजे काय छोटं पद नाही. आज गृहिणीचं महत्व सेवानिवृत्तीनंतर आम्हाला कळतं.
कळलं.
वेळेत जर मिळालं नाही ना तर गृहिणी किती महत्वाची आहे हे आम्हाला कळतं. शाळेत असताना आम्ही सगळेच बेफिकीर होतो. अकरा ते पाच जॉब करणं, विद्यार्थ्यांसाठी झटणं एवढंच आमच्या डोक्यात होतं. घरी गेल्यावर आपोआप तयार ताट येत होतं, खात होतो. पण रिटायरमेंट नंतर खऱ्या अर्थानं गृहिणीचं महत्व आम्हाला कळतं. खरं तर प्रत्येकालाच गृहिणीचं महत्व पटलं असणारच आहे. मित्रांनो, तुम्हाला घडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आमच्या या सर्व शिक्षक बांधवांनी केले आणि तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की ही जी तुमची मैत्री आहे ना, ती मैत्री त हयात राहिली पाहिजे. कारण इयत्ता पहिली ते चौथी आपल्याला जास्त काही कळत नसते, अनाकलनीय असतो आपण, त्यामुळे त्यावेळेला पहिली ते चौथीतली मैत्री आयुष्यभर टिकत नाही.
हम्म.
परंतु पाचवी ते दहावी हा जो टप्पा आहे, या टप्प्यातली मैत्री जी आहे ती अखंड राहते. तुम्ही दहावी नंतर अनेक महाविद्यालयात गेला असाल, कोण कोर्सेसला गेला असेल, कोण वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असेल, पण त्या ठिकाणची मैत्री आणि पाचवी ते दहावी पर्यंतची मैत्री हे जे बॉन्डिंग आहे ना ते फार वेगळं असतं. जे ज्याला आपण ऋणानुबंधाची नाती म्हणतो ना, ती नाती खऱ्या अर्थाने पाचवी ते दहावी या पिरियडमध्येच तयार होत असते. आणि ही दोस्तीची नाती, ही मैत्रीची नाती द हयात टिकली पाहिजे. मला आठवतंय खोत सर, आपण पाठीमागे एका गॅदरिंग गेट टुगेदरला आलो होतो, त्याला एका विद्यार्थ्याने कविता सादर केली होती. अतिशय छान शब्दात त्याने दोस्तीबद्दल सांगितलं. तो असं म्हटला होता, त्यातल्या काही एक दोन तीन ओळी माझ्या लक्षात आहे. श्वासातला श्वास असते मैत्री, श्वासातला श्वास असते मैत्री, घासातला घास असते मैत्री, काळजाला काळजाची आस असते मैत्री, नसतं सोबत जेव्हा कोणी तेव्हा साथ देते मैत्री.
वा वा.
एकट्या चार या चारोळीतच त्याने त्याच्या मैत्रीचं अगदी थोडक्यात वर्णन केलं होतं. जे ज्यावेळेला आपण एकटे असतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला पाचवी ते दहावी या वयातल्या, बालवयातल्या, शालेय वयातल्या ज्या आठवणी असतात ना, त्या बऱ्यापैकी ऊर्जा देत असतात. आणि या आठवणी ऊर्जादायी बन-, बनवण्याचं काम तुम्ही जर पुन्हा एकत्र आला तर निश्चितच एक वेगळी ऊर्जा तुमच्यात निर्माण होईल. मगाशी मी जाता जाता तुम्हाला म्हटलं की शिक्षक हा तुम्हाला शिस्तीनं घडवायचा प्रयत्न करत असतो, तुमच्यावर खऱ्या अर्थानं सुसंस्काराची रुजवण करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण ते जे वय असतं ना ते वय अतिशय महत्वाचं. एकदा एका शिल्पकाराला प्रश्न विचारला होता, एवढं सुंदर शिल्प तुम्ही कसं बनवलं?
त्या शिल्पकारानं सांगितलं, हे शिल्प मी नाही बनवलं, मी फक्त या दगडातला नको असणारा भाग काढून टाकला, शिल्प आपोआप आकाराला. मित्रांनो, आमचा शिक्षक हेच करतो. ज्यावेळेला विद्यार्थी त्याच्या संपर्कात येतो त्यावेळेला त्या विद्यार्थ्याच्यात असणाऱ्या काही उणीवा, काही दोष जे असतात ते हेरल्या जातात आणि त्या उणीवा, त्या दोष बाजूला काढले जातात. तयार होतो एक यशवंत, गुणवंत, आदर्श विद्यार्थी. अगदी तुमच्यासारखा आदर्श विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या या सर्व शिक्षक मंडळीने केलेलं आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्हाला बोलवलं, तुम्ही तुमची एक वेगळी ऊर्जा घेऊन आज जाणार आहात. पण खरं सांगू का, तुमचे हे चेहरे पाहिल्यानंतर एक आगळी वेगळी ऊर्जा माझ्याही मनात तयार झाली आणि ही ऊर्जा निश्चितच सेवानिवृत्तीनंतरच्या आमच्या या आयुष्याला निश्चितच पुरणार. कारण आता सेवानिवृत्तीनंतरचं जीवन हे कसं असतं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आपण शेतात किंवा एखाद्या व्यवसायात मन रमवतोय, पण तिथं शाळेत जी मजा होती ती मजा आहे का? अजिबात नाहीये. पण आज तुमचे चेहरे पाहिल्यानंतर किंवा सदानंदचं आता मी ऐकल्यानंतर, तुमच्या दिवसभरात तुमच्या मिसळल्यानंतर जी मिळणारी ऊर्जा आहे ती मला आयुष्यभर पुरणारी ऊर्जा. मित्रांनो, ही ऊर्जा मला एक विनंती तुम्हाला करायची आहे की बॅच एक त्यांनी एक नवीन उपक्रम सुरू केले. जसं तुम्ही gettogether घेताय तसं ती विद्यार्थी काय करतात, एक पाच सहा जणांचा ग्रुप करतायत आणि एखाद्या दिवशी फोन करतायत, सर आम्ही आज तुमच्याकडे येतो, आणि ते शिक्षकाच्या घरी जातात. मला एक अति छान अनुभव दिला. माझा वाढदिवस होता, मी पुण्यात होतो, चोवीस मेला मी पुण्यात होतो आणि मला त्या बॅचच्या चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या बॅचच्या एका विद्यार्थ्याचा, मला वाटतं जयदीप शिंदे नाव त्याचं, त्याचा फोन आला, सर तुम्ही का? मी म्हणलं पुण्यात आहे. वडोदरा येणार नाही म्हणलं, मी एक पंधरा वीस दिवस पुण्यात राहणार. ठीक आहे म्हणले सर, संध्याकाळी काय करताय? काय नाही म्हणलं, घरीच आहे. त्याला ऍड्रेस सांगितला. अक्षरशः नांदेड सिटीत तो हुडकत मला आला. एकटा नाही आला तर त्याच्याबरोबर तीन ते चार विद्यार्थिनी आणि चार पाच विद्यार्थी असं दहा बारा जणांचं टोळकं आमच्या घरात बसलं आणि आश्चर्याचा धक्का दिला. केक वगैरे घेऊन आले होते, सगळे बसतो आम्ही, निवांत गप्पा मारल्या. खरं तर आम्ही शाळेत काय करतो हे आमच्या घरच्यांना माहित नाही. शाळेत मी काय करतो हे मी घरी जाऊन कधीच सांगत नाही, आमचा कुठलाच शिक्षक सांगत नाही. कोण सांगतंय काय? कोणीच सांगू शकत नाही, कारण ते सांगण्यासारखं काय नसतं. आज मी कधीच बायकोला म्हणलं नाही आज मी दहा मुलांना बडवतो, हे सांगू शकत नाही. पण ज्यावेळेला ही सगळी मुलं तिथं आली आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली, अजून आबाळ आला की पाठ करतो, सरांनी आम्हाला खूप मारलं, पण त्या मारण्यानं आज आम्ही ही मंडळी घरी येऊन सत्कार करून आमच्या मिसळी जवळ दोन अडीच तास चहा पान नाश्ता एवढं सगळं करून शुभेच्छा देऊन निघून गेली.
पण ती आठवण आयुष्यभर, माझ्या आयुष्यभर लक्षात राहणार. हा अतिशय चांगला उपक्रम आहे. मला काय मा- वाटत नाही की आपण सगळे या परिसरातलेच आहोत. ज्या ज्या वेळेला तुम्ही गावाकडे या, त्या त्यावेळेला एखाद्या शिक्षकाच्या घरी या. अगदी मी तुला आनंदानं स्वागत करेन. वडूजचा गणी या बाजार चौकात राहतो, त्यामुळं काय घर गावण्यासारखं आहे, सापडण्यासारखं आहे. जेव्हाही या तेव्हा या, तुमचं स्वागत आहे. कारण त्यामुळं जी ऊर्जा तुम्हाला मिळते तशीच एक आगळी.